देगावात ओळखीच्या चौघांनी तरुणाला रॉडने केली बेधाम मारहाण. ओळखीच्या चौघांनी मिळून विनाकारण तरुणावर चाल करून लोखंडी रॉडसह लाथाबुक्क्याने बेधाम मारहाण करून जखमी केले. आनंदनगर, देगाव, तालुका उत्तर Solapur येथे शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी जखमी फिर्यादी समाधान बजरंग मोरे यांनी सलगरवस्ती पोलिसात फिर्याद दिली. अरुण सिद्धराम कोठे, राम अरुण कोठे, गजराबाई सिद्धराम कोठे, राथा कोटेवस्ती, आनंदनगर, देगाव, तालुका उत्तर Solapur अशी गुन्हा नोंदवलेल्या तिघांची नावे आहेत. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी आनंदनगर येथील वस्तीवर असताना शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास नमूद तिघे आले आणि त्यांनी काही एक न सांगता रॉडने, हाताने, लाथाबुक्क्याने बेधाम मारहाण केली. खिशातील मोबाईल जमिनीवर आपटून फोडला. यात तरुणाच्या चेहऱ्यावर, तोंडात जखम झाली. सर्वांगास मुका मार लागल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास फौजदार पवार करीत आहेत.